नमस्कार सर, डिटेल्समध्ये सांगू शकता का मला?
मी या महाविद्यालयामध्ये, मी रयत शिक्षण संस्थेमध्ये गेली 31 वर्ष नोकरी करतो आहे. या महाविद्यालयामध्ये 2015पासून आलो. गेल्या 5 वर्षापासून वाणिज्य विभागाचा प्रमुख, उपप्राचार्य आणि स्वायत्त महाविद्यालयाचा अधिष्ठाता त्या विद्याशाखेचा या पदावर मी कार्यरत आहे. आणि विद्यार्थ्यांना विभिन्न प्रकारच्या विषयाचं मार्गदर्शन, त्यांच्यामध्ये संशोधक दृष्टी निर्माण व्हावी, याशिवाय हा आपल्याकडे येणारा जो विद्यार्थी वर्ग आहे तो ग्रामीण भागातली विद्यार्थी आहेत. या ग्रामीण भागामध्ये पोटेन्शियल खूप चांगलं आहे. प्रयत्न करण्याची कुवत विद्यार्थ्यांच्याकडे खूप मोठी आहे. कष्ट करण्याची सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची तयारी असते, पण त्यांना एक वेगळ्या अशा प्रकारचा ट्रॅक मिळणं गरजेचं आहे आणि तशा प्रकारची दिशा देण्याचं काम महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर खिलारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या महाविद्यालयामध्ये सर्वच विद्याशाखामध्ये सुरू असतं.
सर, इथं म्हणजे हॉस्टेलची सोय वगैरे आहे का? बाहेरच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलची सोय आहे का सर?
आहे. महाविद्यालयामध्ये विद्यार्थिनीसाठी 2 स्वतंत्र वसतिगृह आहेत आणि विद्यार्थ्यासाठी एका वसतिगृहाची सोय आहे. महाविद्यालयामध्ये मुख्यत्वे सायन्स विभागाकडं 11वी 12वी सायन्स आणि या सिनियर महाविद्यालयातील PGपर्यंतच्या अनेक विद्यार्थिनी वसतिगृहामध्ये प्रवेश घेत असतात. प्रवेश घेत असताना मुलींची गर्दी होते. अशा वेळेला ज्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना प्रवासाच्या सोयीसुविधा सहजपणे उपलब्ध होत नाहीत त्यांना प्राधान्यक्रमाने इथं प्रवेश दिला जातो आणि त्यामुळं सर्वांनाच जरी प्रवेश देणं शक्य नसलं तरी बहुतेक विद्यार्थिनींची गरज ही दोन्ही वसतिगृहाच्या बाबतीमध्ये द्वारे आणि विद्यार्थी वसतिगृहाद्वारे ही पूर्ण केली जात असते.
ठीक आहे सर. सर, दुसरी गोष्ट, इथं म्हणजे ग्रंथालय कशा म्हणजे आहे, म्हणजे आहे कशा प्रकारचे?
ग्रंथालय हे आपल्याकडं खूप मोठं ग्रंथालय आहे. कर्मवीर भाऊराव पाटील हे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आहेत. त्यांच्या नावानं कर्मवीर ग्रंथालय आपण सुरू केलं आहे, जिथं विभिन्न प्रकारचं मोठं कलेक्शन आहे. कनिष्ठ महाविद्यालयाची वेगळी पुस्तकं असतात, सिनियर महाविद्यालयाची वेगळी आहेत, PG सेक्शनसाठी वेगळी आपण बुक्स घेतो आहे. त्याचबरोबर आपल्याकडे एक महत्त्वाचा कोर्स आपण सुरू केलेला आहे गेल्या 3-4 वर्षामध्ये, तो म्हणजे फूड प्रोसेसिंग मॅनेजमेंट, अन्न प्रक्रिया व्यवस्थापनामध्ये हा व्यवसायाभिमुख कोर्स आहे. त्याच्यासाठी डिग्री कोर्स आहे, त्याचीही स्वतंत्र पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये 1,50,000हून अधिक पुस्तकं आपल्याला महाविद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारची बघायला मिळतात. मग विभिन्न विद्याशाखेच्या पुस्तकाशिवाय इतर संदर्भ ग्रंथ म्हणजे स्पर्धा परीक्षा असतील किंवा बँकिंग क्षेत्रातली स्पर्धा परीक्षा असतील किंवा विद्यार्थी वर्ग अलीकडच्या काळामध्ये पोलीस भरतीकडे अधिक आकर्षित होते, त्यांना लेखी परीक्षा देण्याच्या दृष्टिकोनातून जे बुक्स लागतील ते तशा प्रकारची पुस्तकं आणि तशा प्रकारची नियतकालिकही आपल्या महाविद्यालयामध्ये उपलब्ध आहेत. जे विद्यार्थी गरीब होतकरू आहेत त्यांना बुक बँकेची सुविधा नाममात्र 20% रक्कम त्यांच्याकडनं त्या पुस्तकाची घेतली जाते आणि त्यांना वर्षभर पुस्तकं दिली जातात. असे ठराविक विद्यार्थी जे ज्यांना त्याची आर्थिक कुवत नाही त्यांना. शिवाय विद्यार्थ्यांना सर्वच ओपन ॲक्सेस, आपण पदव्युत्तर विभागाच्या सर्वच विद्यार्थ्यांना लायब्ररीमध्ये ओपन ॲक्सेस म्हणजे विद्यार्थी केव्हाही ग्रंथालयामध्ये येऊ शकतो आणि त्याच्या निवड आवडीनुसार, त्याच्या आवश्यकतेनुसार पुस्तकाची निवड करू शकतो. कारण एवढ्या 1.5 लाख पुस्तकांमधून सर्वच प्रकारचे टायटल्स हे विद्यार्थ्यांनाही इमिजिएटली माहीत होत नाहीत. त्यामुळे ओपन ॲक्सेस दिल्यानंतर तो त्याच्या आवडीचं आणि अभ्यासक्रमाला उपयुक्त अशा प्रकारचं ग्रंथ निवड करू शकतो.
सर, अजून एक प्रश्न सर माझा की सध्याला या आपल्या कॉलेजमधून म्हणजे ह्या आपल्या KBP कॉलेजमधून भरपूर अशी शिक्षण म्हणजे शिक्षण घेऊन भरपूर असे म्हणजे विद्यार्थी बाहेर पडले सर.
विद्यार्थी हो.
त्यामधील भरपूर असे अधिकारी, कलेक्टर, कोण म्हणजे आमदार, खासदार भरपूर झालेत.
हो.
पण ते नंतर माजी विद्यार्थी म्हणून इथं काय म्हणजे मार्गदर्शन करण्यासाठी विद्यार्थी येतात का?
हो, चांगला प्रश्न आहे.
काय सांगू शकता?
जेव्हापासून शासनानं नॅशनल असेसमेंट अँड ॲक्रिडिटेशन कौन्सिलद्वारा महाविद्यालयाचं शैक्षणिक मूल्यमापन केलं जातं, ज्याला नॅक मूल्यमापन म्हणतो आपण, तेव्हापासून प्रत्येकच महाविद्यालयाला ॲल्युमनाय म्हणजे माजी विद्यार्थी संघ असायलाच हवा अशा प्रकारे त्याचे निकष लावले. या महाविद्यालयामध्ये माजी विद्यार्थी संघ आहे आणि सातत्यानं माजी विद्यार्थ्यांचा आणि महाविद्यालयाचा संपर्क असतोच. महाविद्यालयाचे अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणी इथं 11वी 12वी झालेले जे विद्यार्थी आहेत, अनेक डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत आणि आपण कला, वाणिज्य आणि विज्ञान इथं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर अनेक विद्यार्थी ह्या सरकारी कार्यालयामध्ये हे क्लास 2, क्लास 1 पदावर अगदी महानगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असतील, वेगवेगळ्या प्रकारचे उद्योजक म्हणून काही विद्यार्थी पुढं आलेले आहेत. शिवाय अनेक विद्यार्थी चार्टर्ड अकाउंटंट आहेत. काही विद्यार्थी अगदी शून्यातून मोठे उद्योजक झालेले आहेत. काही राजकीय पुढारीही नेतृत्व या जिल्ह्याचं करणारे विद्यार्थी या महाविद्यालयानं घडवलेले आहेत. या सर्वांचाच महाविद्यालयाशी जवळून संपर्क असतो. अगदी मागील वर्षी वाणिज्य विभागातील विद्यार्थी RD Chandan Shwe की जे बँकेमध्ये बँक ऑफ इंडियामध्ये सरव्यवस्थापक म्हणून सेवानिवृत्त झाले. त्याच्यानंतर आमचे माजी शिक्षक सुरेश गुजराती म्हणून पूर्वी इथं होते. असे अनेक नावं सांगता येतील की ज्यांनी महाविद्यालयाला आर्थिक मदतसुद्धा केलेली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना बक्षिसं ठेवण्याचा सारखाचा उपक्रम असेल किंवा अगदी एखादी विद्यार्थ्यांना सुविधा, इथं सुविधा कमी करणार संस्थेचं सातत्यानं महाविद्यालयाकडं लक्ष असल्यामुळं आणि हे स्वायत्त महाविद्यालय अधिक परिपूर्ण असावं अशा प्रकारची मानसिकता रयत शिक्षण संस्थेची असल्यामुळं अनेक प्रकारे संस्था सहकार्य करत असतेच. शासनाच्या विभिन्न स्कीममधून सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिल्या जातातच, पण जेव्हा काही कमतरता असते तेव्हा आमचे माजी विद्यार्थी भरभरून आम्हाला सहकार्य करत असतात. आणि आपल्या चॅनलद्वारे अनेक माजी विद्यार्थ्यांना मी अपील करतो की जे